हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून पंचावन्न मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून एकोणतीस मिनिटांनंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. सायंकाळी सात वाजून आठ मिनिटांनंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. तर मध्यरात्री एक वाजून पंचावन्न मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राधनय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाणे शलिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे मृग नक्षत्रे धृती योगे बालवकरणयुक्तायाम द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटानंतर मित्रांनो. आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया आज धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा सर्वात प्रथम, यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस जून दिनांक दोन, चार, आठ, बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठ्ठावीस जून दिनांक नऊ, दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठ्ठावीस, एकतीस जून दिनांक आठ, सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीस जून दिनांक सहा, आठ, पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठ्ठावीस, एकतीस जून दिनांक सहा, आठ, बारा, एकोणावीस आणि वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणतावीस एकोणतीस जून दिनांक पाच आणि सहा. यानंतर मात्र गुरुचा अस्त असल्यामुळे माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह मुहूर्त दिले आहेत जून दिनांक दोन, चार, सहा आणि आठ. या विवाहाचे मुहूर्त देखील आता मार्गशीर्ष मासाशिवाय नसणार आहेत मित्रांनो, कारण गुरुचा अस्त आहे म्हणून. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठ्ठावीस जून दिनांक पाच आणि सहा. यानंतर आषाढ मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. श्रावण मासात आपल्याला मुहूर्त मिळतील. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकतीस जून दिनांक दोन. यानंतर मात्र श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण या मुहूर्तावर करू शकता दिनांक अठ्ठावीस जून दिनांक पाच, सहा आणि आठ. यामध्ये आपण सर्व देवांसाठी प्राणप्रतिष्ठा करू शकता मूर्तीची, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा.
पण या प्राणप्रतिष्ठेनंतर मित्रांनो या मूर्तीवर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानली जाऊन तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले वडील किंवा आई या तिथीवर दिवंगत झाले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धक्रम विधिवत करावे लागणार आहे पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळामध्ये. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, चंद्रदर्शन आपण रात्री आठ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंतच घेऊ शकता, त्यानंतर नाही मित्रांनो, अर्थात चंद्रोदयापासून. मित्रांनो, रात्री एक वाजून पंचावन्न मिनिटानंतर दग्ध योगाला सुरुवात होत आहे. हा जनन शांती संबंधी दग्ध योग आहे, अशुभ योग आहे. तर या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांच्या राहत्या घरी बाराव्या दिवशी आपल्याला विधिवत पंडिताच्या माध्यमातून जनन शांती करणे गरजेचे आहे. यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. परंतु बाळाच्या जीवनातील अशुभ ज्या काही घटना आहेत या तीव्रतेने घडत असतात मित्रांनो. त्यांची तीव्रता कमी करायची असेल तर आपल्याला हे कर्मकांड करणे गरजेचे आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे ते बंद पडू नये याची खबरदारी मात्र घ्या, अन्यथा आपणास दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे जी असतील ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
रेग्युलर असतील ते आपण करू शकता मित्रांनो, ते टाळता येत नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महा.